Maharashtra Janshakti News चॅनलचा शुभारंभ शुक्रवारी डॉक्टर श्रीमती अस्मिता अद्वैत वैद्य आणि गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलाय. पन्हाळे दुर्ग गावचे सुपुत्र आणि समाजसेवक आदरणीय श्री प्रदीपभाई विक्रम जाधव यांना शासन सेवापूर्ती आणि हिरक महोत्सव वर्ष अभिष्ट चिंतन सोहळा महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री माननीय नामदार योगेश दादा कदम यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झालाय. यावेळी सद्गुरू गुरुचर्य श्री अशोकानंदजी कंवर महाराज, शासकीय विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर श्रीमती अस्मिता अद्वैत वैद्य, विधी आणि न्याय विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय प्रधान सचिव श्रीमती सुवर्णा केवले, उच्च शिक्षण मुंबई विभाग सहसंचालक रुपेश राऊत, दापोली विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, संपर्क प्रमुख दापोली मुंबई सुधीर कदम, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, शिवसेना दापोली मुंबई सचिव नरेश घरटकर आदी जाधव कुटुंबीय उपस्थित होते.